اها تا گژھان ٿي گهڻي آهي اج نه هو ٻسن سان ودا ڏيو ته منهنجو ڏگر ٿو نه اجي ماسڪ سٽي مانس ڪا ڪا ڏي ٿي ڪندڙ ڏي ٿي तुम्ही तुम्ही काळजी करू नका मी करतो व्यवस्था ए जे मातेर नाव काय ए जेटला जातो जेटला काय तो काळजी करू नका 27 वारा 27 बघा 2000 आहे

काल वा जी वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं या परिसरातील खूप मोठं शेतकऱ्यांचं म्हणजे व्यावसायिकांचं खूप मोठ्या प्रमाणात घरांचंही नुकसान झालेलं आहे मी सकाळपासून जे बघतो इथे कोल्टीचे शेड असतील हॉटेल असतील राहती घरं असतील त्या सगळ्यांचंच नुकसान या वादळी वाऱ्यामुळं घरं पडलेली आहेत भत्ते उडून गेलेले आहेत त्यामुळे खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं आणि व्यावसायिकांचं झालेलं आहे घर ते घरांचंही नुकसान झालेलं आहे त्यामुळं आज आपण या ठिकाणी प्रशासनानं सूचना दिल्या आहेत पंचनामे करून घेऊन या लोकांना जास्तीत जास्त मदत शासनाची मदत नाही त्यांचं नुकसान भरून येण्यासारखी नाही पण त्यांना थोडीतरी मदत शासनासाठी व्हावी यासाठी मी निश्चितच प्रयत्न केला